आळंदीतील गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये. हे आहे आळंदीमधील सुंदर असं गजानन महाराजांचं मंदिर. खूप छान आणि इथं खूप लांबून लोक येतात मंदिर पाहण्यासाठी. आतमध्ये शूटिंग नाही येत करून देत. मी आधी जाऊन आलेले बघून. खूप निसर्गरम्य असा परिसर आणि पावसाचं वातावरण झालेलं आहे, त्यामुळे अजूनच भारी वाटते.
आता ज्याचा त्याचा त्याचा महिना भरलाय तो जाणारच की. हो.
लय गर्दी असतं म्हणून.
हा, आपलं आपला महिना भरला की आपण जायचं.
खूप उंच असं टेकड्यावरती आहे हे मंदिर. ह्या साईडमध्ये नाही, तो वरती जाण्यासाठी मंदिरामध्ये लेफ्ट साईडचा आणि ह्या उजव्या साईडचा माघारी येण्यासाठी खाली. हे आळंदीच्या आधी आळंद देहू आळंदी रोडवरती आळंदीच्या आधीच एक किलोमीटर हे मंदिर आहे. पावसाचं वातावरण झालेलं आहे.
तुझं थांब बापा,
थांब गं तिथे.
थांब ना बाळा, येऊ नको पुढे.
आता सध्या खूप गर्दी आहे आतमध्ये.
खाली जा बरं, तिथे खाली जा.
तिथं हे आलं पुढं. थांब.
ते पुजारी तिथं समोर ते व्हिडिओ काढून देत नाही.
राहुल ना पाचशे हा.
मंदिरामध्ये खूप गर्दी आहे आता आणि आतमध्ये शूटिंग पण काढून देत नाही. एकदा नक्की भेट द्या मंदिराला, खूप छान आहे मंदिर हे. Okay, bye.